गणपती बाप्पा मोरया. नवरा फर्स्ट नाईटला बायकोला म्हणाला, घुंगट काढून तुझा चेहरा पाहू का? बायको, हो पहा, पण पाहून लगेच डिलीट करा. कटू सत्य, भाड्याने रूम घेऊन राहणारी मुलं कपडे धुवून नाही तर वास घेऊन घालतात. नवरा बायको रेल्वेने प्रवास करत होते तेव्हा तिथे एक भिकारी आला. नवरा पाकिट काढतच होता की भिकारी म्हणाला, जन्मोजन्मी तुमची जोडी अशीच बनून राहू दे. मग काय, नवऱ्याला राग आला आणि त्याने त्याला पैसेच दिले नाही. महागडे कपडे घालून कोणी मोठा होत नाही भाऊ. माणूस तेव्हाच मोठा होतो जेव्हा त्याचे जुने कपडे त्याला टोकळे पडायला लागतात. वडिलांनी मुलाला विचारलं, बेटा, सरकारी शाळेतील शिक्षकांना इंग्रजीत काय म्हणतात? मुलगा म्हणाला, जी एस टी. वडील चिडले आणि म्हणाले, कार्ट्या, काहीही बोलू नकोस. मुलगा, मी बरोबर बोलतोय पप्पा. गव्हर्नमेंट स्कूल टीचर म्हणजे जी एस टी. हे जोक जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.